नाशिक महानगरपालिकेने आडगाव नाका परिसरामध्ये कुंभमेळा काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तपोवन तसेच इत्यादी भागामध्ये शेतकरी वर्गाच्या जमिनी भूसंपादन केलेल्या होत्या. या जमिनीचा योग्य मोबदला शेतकरी वर्गाला दिला गेला नाही, त्यामुळे शेतकरी वर्ग संतप्त झाला. दरम्यान काही बिल्डरांनी या जमिनीवर कब्जा केल्याने या बिल्डरांना मोठ्या प्रमाणात मोबदला देऊन त्यांना चेक देऊन महानगरपालिकेने मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. याचाच एक भाग म्हणून आज नाशिक महानगरपालिकेचे माजी स्थायी सभापती उद्धव बाबा निमसे व शेतकरी वर्गाने आज नाशिक महानगरपालिकेवर मोर्चा काढला होता. यावेळेस सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस थोडीशी झटापट यांच्यामध्ये झाली. आपण पाहत आहोत NASHIK JANMAT.
अटक कर मला, अटक कर, घे घे, बंद कर मला.
शेतकरी
नाही कुणाच्या बापाचा,
मोबदला आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
शेतकऱ्यांना न्याय,
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
या मगरूर प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. अरे टक्केवारी खाणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे टक्केवारी खाणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे टक्केवारी खाणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. अरे मोबदला आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अरे मोबदला आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. खाऊन दिलं. या सर्वांची नार्को टेस्ट करा, यांचा भ्रष्टाचार ओपन करा, हे सर्व भ्रष्टाचारी याच्यात थांबतील. आणि दुसरं असं की जमिनीचं व्हॅल्युएशन वाढून दिले, 6,000 12,000 15,000, तसा 300 कोटीचे अतिरिक्त पैसे नाशिक महापालिकेतून यांनी घेऊन वाटून खाल्लेले. या सर्वांची नार्को टेस्ट झालीच पाहिजे, हे सर्व व्हॅल्युएशन ऑडिट झालंच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
शेतकऱ्यांना सांगता पैसे नाही आमच्याकडे, बिल्डरांना देतात.
हे पवारांचे जागा गेलेले आहे मध्यरी.
इथलं हे आहे आणि तिथे आपल्याला कधीही हे
सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी त्या ठिकाणी गाडी जाऊ शकते का?
हो, तिथे जाऊ आहे ना ते?
नाही.
हो, पण मग ते जे
बघितलं का? 10-10 किलोमीटर शहराच्या बाहेर वाहनतळ लागले जातात, तिथे आपल्या गाड्या हे होतात.
नाही नाही पार्किंगसाठी नाही, पण ती जी जागा आहे ती त्यावेळेस आपल्याला काहीतरी तर तिथे काम येतच ना तिथे, म्हणून.
सर, तुम्ही पार्क, सर, आपण जर रिझर्वेशन पार्किंगसाठी घेतलंय तर पार्किंगच करणार सर, तिथे थोडी धर्मशाळा बांधणार आहे.
तर पण पार्किंग करणार ते इतर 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 वेळेस ते पार्किंगसाठी यूज होणारच आहे ना ते.
तर तिथे गाडी
सिंहस्थाच्या वेळेस फक्त जो काही आपला तीन म्हणजे वर्षातनं 12 वर्षातनं जो येतो आपल्याला एक वर्ष, ते त्यावेळेस तिथे जे यूज होणार आहे तो यूज काय तिथे पार्किंग होणार नाहीये. पण अदरवाईज जो काही आहे बाकीच्या वेळेसमध्ये इतर 12 वर्षांमध्ये तिथे त्याचा पार्किंगचा यूज होऊ शकतो.
मग सर, याच्यात तुम्ही सुप्रीम कोर्टात का नाही गेले? हायकोर्टाच्या कोणत्या हे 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 कोणाला वाटलं सर?
सुप्रीम कोर्टमध्ये जायची आवश्यकता मला असं वाटत नाही की त्याच्यात की त्याला आता परत चॅलेंज करायचं.
हे सर कोणाला वाटलं की सुप्रीम कोर्टात जायचं नाही? कारण सर असं आहे, आपल्या नाशिक महापालिकेत कर्मचाऱ्यांच्या विरोधामधल्या केसेसमध्ये पण आपण हायकोर्टात हरलो तर सुप्रीम कोर्टात जातो साध्या साध्या केसेसला. आपल्याकडे तसे प्रकरण आहेत. तर जर आपल्याकडे वकील पॅनल आहेत, आपल्याकडे इतके दिग्गज वकील आहेत.
नाही, कारण काय होतं याच्यामध्ये भूसंपादन प्रस्ताव आपणच कार्यान्वित केला होता 2017 मधले का काहीतरी, तर तो आपणच इनिशिएट केलेला होता. आणि त्याच्यावरती जर कधी कोर्टाने आता ते डायरेक्शन, कारण शेवटी कसं आहे की भूसंपादन प्रस्ताव आपण त्यानंतर ती लँड रेफरन्ससाठी डिस्ट्रिक्ट कोर्ट किंवा लँड रेफरन्ससाठी ती प्राधिकरणाकडे जाते, तर नंतर ते हायकोर्ट.
तर आम्ही रेकॉर्डवर घेतलं का सगळ्याच केसेसमध्ये सुप्रीम कोर्टात जाऊ शकत नाही बरं का. म्हणजे हे मोठं स्टेटमेंट आहे तुमचं.
नाही नाही जाऊ शकत नाही म्हणजे जाऊ शकत नाही म्हणजे याच्यामध्ये कमिशनरांनी डिसिजन घेतलं की याच्यामध्ये हायकोर्टचं जे आहे त्या हायकोर्टच्या याच्यावरती आपल्याला, आणि ती अमाऊंट जी होती ती अमाऊंट लहान होती, 1.64 कोटीचं.
ओके, आयुक्तांनी डिसिजन घेतला सुप्रीम कोर्टात जायची गरज नाही. ओके.
काय ना 100 कोटी प्रिंटिंग मिस्टेक असेल ते, हां प्रिंटिंग मिस्टेक असेल.
100 रुपये का 100 रुपये? 100 रुपये नाही. हा, प्रिंटिंग मिस्टेक
100 कोटी ची तरतूद केलेली आहे आणि त्याप्रमाणे त्या दोन हेड आहेत, एक सिंहस्थचं हेड आहे आणि दुसरं जनरल लँड ॲक्विजिशनचं आहे. तर सिंहस्थच्या हेडच्या अंडरमध्ये 35 कोटी प्रोव्हिजन केलेले आहे आणि जनरल लँड ॲक्विजिशनचे जे काही आहे हेड त्याच्यामध्ये 65 कोटीचं प्रोव्हिजन केलेलं आहे.
दिलं ना त्यांनी डायरेक्ट.
आता याच्यामध्ये टोटल जे लँड ॲक्विजिशनचे जे प्रस्ताव आहेत ते एकूण प्रस्ताव जेवढे आहेत 172 ते इन प्रोसेसमधले आहेत आणि त्यापैकी 62 प्रकरणं जे आहेत ना त्यामध्ये डेप्युटी कलेक्टर यांनी मागणी जी आहे ती आपल्याला मागणी केलेली आहे, कारण त्यांच्याकडनं आपल्याला मागणी आल्याशिवाय आपण पैसे पुढे रिलीज करू शकत नाही. तर 62 प्रकरणांमध्ये मागणी आलेली आहे आणि ती मागणी जी आहे ती अप्रॉक्सिमेटली 580 कोटींची आहे. आता हे जे काही 62 प्रकरणं आहेत त्यामध्ये.